शिरूर अनंतपाळ जिल्हा परिषद पंचायत समितीचे आरक्षण सोडत जाहीर. तालुक्यात दोन गट व चार गण अशी मतदारसंघ रचना झाली असून, परंतु हा कार्यकाळ संपून तब्बल 3 वर्षे संपले तरी आरक्षणाचा तिगाडा काही निघाला नाही. अखेर 2025ला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले व शिरूर अनंतपाळ तालुक्यातील चार पंचायत समिती गणाचे आरक्षण उपसभापती, उपजिल्हाधिकारी भूसंपादन प्रकल्प शिल्पा करमनकर यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार किशोर यादव व नायब तहसीलदार निवडणूक लालासाहेब कांबळे, नायब तहसीलदार पदकोंडे गोरखनाथ, गटविकास अधिकारी शीतल खिंडे यांच्या उपस्थितीत चिठ्ठी काढून पंचायत समिती गणाचे आरक्षण काढण्यात आले. यामध्ये साकोळगण अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्याने SC महिला असे आरक्षण निघाले, तर साकोळ गट SC पुरुष, तर हिसामाबाद गण सर्वसाधारण व येरोळ गट हे SC महिला, तर येरोळ गण नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला, हे पळगाव गण सर्वसाधारण असे आरक्षण निघाल्याने पंचायत समितीचे सभापतीपद हे सर्वसाधारणसाठी आरक्षित झाले आहे. यामुळे तालुक्यात काही खुशी तर काही गम अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हा परिषदेचे दोन्ही गट हे आरक्षित SCसाठी झाल्याने सर्वसाधारण इच्छुक उमेदवारांची हिरमोड झाली आहे. तहसील कार्यालयाच्या सभागृहात बराच राजकीय नेत्यांची आरक्षण सोडतीला पाठ फिरल्याचे दिसून आले. जिल्हा परिषद नाही तरी पंचायत समितीचे सभापती तर सर्वसाधारण सुटल्याने बरेच दिग्गज गुडघ्याला बासिंग बांधून आपापल्या पक्षाकडे उमेदवारी मागण्यास.